शहरातील रस्ते हे अरुंद असून पार्किंग अभावी बहुतेक रस्त्यालगत वाहने उभी असतात. अशा स्थितीत बाईक रॅली काढल्यास पूर्ण रस्ता जाम होतो. त्यामुळे सर्वसामान्यांना ये जा करता येत नाही. रुग्णवाहिका, अत्यावश्यक सेवेतील वाहनं जाऊ शकत नाहीत. त्यामुळे शहर पोलिसांनी बाईक रॅलीला परवानगी देणं बंद केलंय. शहरात सध्या महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 मधील कलम 37(3) लागू असून त्याचं उल्लंघन करणाऱ्यांवरती थेट गुन्हे दाखल होणार आहेत. एका नेत्यानं किंवा राजकीय पक्षानं बाईक रॅली काढल्यानंतर पुन्हा तशीच प्रथा पडते. त्यामुळे शहरातील सामान्य नागरिकांना त्रास हा सोसावा लागतो. त्यावर शहर पोलिसांनी परवानगी देणंच बंद केलंय. आमदारांचं, विशेषतः सत्ताधारी आमदारांचे उत्साही कार्यकर्ते हे पोलिसांची परवानगी न घेताच रॅली काढतात, पण त्यामुळं सामान्य नागरिकांना त्रास होतो. त्याचा आपल्याच मतदानावर परिणाम होईल याचा विसर त्यांनाही पडलेला असतो. आता नक्की लोकप्रतिनिधी याचाही विचार करतील असा विश्वास पोलिसांना आहे. बाईक रॅलीमुळं शाळकरी मुलांवरती परिणाम होऊन ते आगामी काळात वाहतूक नियम पाळणार नाहीत. दरम्यान सध्या शहरात कलम 37(3) लागू असल्यानं विनापरवाना कोणालाही ठराविक कारणासाठी एकत्र येता येणार नाही असं त्यांनी नमूद केलं. त्यामुळं विनापरवाना बाईक रॅली काढून कायदा मोडून त्यात सहभागी तरुणांवरती गुन्हा दाखल होईल, त्यानंतर त्यांचं करिअर बरबाद होऊ शकतं असं आवाहन पोलिसांनी केलंय. जानेवारीत महापालिकेची रणधुमाळी असणारे आचारसंहिता काळात त्याचे तंतोतंत पालन करण्याची जबाबदारी उमेदवारांवरती असते. विनापरवाना बाईक रॅली काढल्यास त्यात सहभागी उमेदवारासह उपस्थितांवर आचारसंहितेच्या भंगाची कारवाई होऊ शकते. याशिवाय पोलिसात देखील गुन्हा हा दाखल होतोय.